Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये महाशिवरात्री स्पेशल अशी बटाटा आणि भगरची पुरी बनवणार आहोत. ती देखील अगदी कमी साहित्यामध्ये चटपट होणारी अगदी चविष्ट अशी कुरकुरीत पुरी बनवणार आहोत. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि इथे पुरीचा आवाज मी तुम्हाला दाखवलेला आहे, यावरूनही तुम्हाला नक्कीच कळणार आहे आपली पुरी किती क्रिस्पी करारी झालेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर इथे चार मध्यम आकाराची बटाटे मी उकडून घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम आहेत आणि अशा प्रकारचे बारीक किसणी आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला इथे बटाटा आणि भगरची पुरी करायची आहे, त्यामुळे आपल्याला अगदी मऊसूत असा बटाटा इथे किसलेला हवा आहे. तर आता इथे आपण हाताने बटाटा किसून घेऊया आणि बटाटा किसताना जर अशा प्रकारे बटाटा फुटला तर हाताने तो किसणीवर अशा प्रकारे देखील मॅश करून घेऊ शकता, परंतु कुठलाही मोठा भाग बटाट्याचा यामध्ये जाऊ देऊ नका. तर आता सर्व बटाटे आपण अशाच प्रकारे किसून घेऊयात. तर इथे बघू शकता सर्व बटाटे आता मी अशाच प्रकारे किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण एक कप मी भगर घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साबुदाणा अशा प्रकारे मिक्सरला बारीक असं करून घेतलेला आहे. आता साबुदाणा का घालायचा, तर भगर ही अगदी सुटसुटीत अशी असते आणि बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे. इथे मी सात ते आठ मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घातलेल्या आहेत दोन चमचे. इथं मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक असा करून घेतलेला आहे. शेंगदाणे छान खरपूस भाजून मग कूट करून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. एक चमचा आपण लाल तिखट घालणार आहोत कलर छान येण्यासाठी. चवीनुसार इथं सेंधव मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे इथं पांढरे तीळ घालत आहे. जर तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही घातले तरी चालतील. आता हे सर्व साहित्य आपण छान मळून घेऊयात. आपण यामध्ये पाणी न घालताच हे आधी मळून घेऊयात, कारण बटाटे इथं ओलसर असतो म्हणून आपण हे सर्व पीठ अगोदर मिक्स करून घेऊयात. जर आपल्याला पाणी घालायचंच असलं तर इथे कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात घालू नका. तर इथे बघू शकता मी अगदी थोडंसं कोमट पाणी इथे करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसंच पाणी आपल्याला इथे लागणार आहे, कारण बटाटे खूप सगळे ओलसर असतात, खूप सगळं मॉइश्चर त्यामध्ये असतं, म्हणून आपण अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. अगदी चार ते पाच चमचेच आपल्याला पाणी इथे लागलेलं आहे. आता अशा प्रकारे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे आणि एक चमचा तेल आपण यावरती घालून अगदी छान सर्व पिठावरती ते लावून घ्यायचं आहे आणि इथे दहा ते पंधरा मिनिटासाठीच पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे, फार जास्त वेळ अजिबात ठेवू नका. तर इथे पंधरा मिनिटे झालेली आहे. आपण बघू शकता पीठ आपलं छान असं फुललेलं आहे आणि भिजलेले देखील आहे.
तर आता इथे मी दोन्ही हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या आकाराची पुरी करायची तेवढं इथे पीठ आपण गोळा करून घेतलेला आहे. आता इथे एक पोळपाट घेऊन आपण यावरती प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. हे कुठल्याही आपण किराणा सामान आणतो त्याची कुठलीही एक बॅग अशी स्वच्छ धुवून कोरडी करून अशा प्रकारे त्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशी जर नसेल तर तुम्ही दूध बॅग रिकामी केलेली दूध बॅग असते ना ती देखील इथे वापरू शकता. तर आता हे पीठ अशा प्रकारे ठेवायचं आणि वरून प्लॅस्टिकचा पेपर परत ठेवून अशा प्रकारे अलगदपणे आपल्याला ही प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ इतकं मऊ असतं की अगदी सहज जरी दाबलं गेलं तरी ही पुरी अगदी छान पसरल्या जाते आणि साईडला देखील क्रॅक जाऊ नये म्हणून आपण अशा प्रकारे व्यवस्थित हे पीठ छानपैकी पसरवून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा प्रकारे थोडीशी मीडियमच जाडीची ही पुरी मी इथे करून घेतलेली आहे आणि हे क्रॅक जे गेलेलं आहे थोडंसं ते दिसावं नाही म्हणून मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि ही वाटी थोडी चौकोनी आकाराची आहे, तुम्ही गोल देखील घेऊ शकता. आणि साईडचं जे पीठ आहे ते आपण अशा प्रकारे काढून आपल्या दुसऱ्या पिठामध्ये ठेवून ही पुरी आता ही वाटी काढून घेऊयात. आणि हे बघा किती छान पुरी आपली इथे तयार झालेली आहे. आता हे पुरी अगदी अलगदपणे निघते, तर दुसऱ्या हातावर अशा प्रकारे ही पुरी काढून घ्यायची आहे. आणि आता इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे. आणि जेव्हा आपण पुरी तेलात घालू तेव्हा पुरीला अजिबात झाऱ्या लावू नका. थोडा वेळ अशा प्रकारे तेल पुरीवरती घालत राहा, म्हणजे ती छान अलगदपणे फुलल्या जाते आणि मस्त अशी टम्म फुगली की पुरी देखील छान क्रिस्पी कुरकुरीत अशी तळल्या जाते. आता ही एका साईडने दीड ते दोन मिनिटे आणि दुसऱ्या साईडने देखील दीड ते दोन मिनिटे अशा प्रकारे तीन ते चार मिनिटे आपल्याला ही पुरी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कुरकुरीत पुरी आपली तयार झालेली आहे. आता ही टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. आता इथे दुसरी पुरी देखील तुम्हाला मी करून दाखवते. छान उंडा करून घ्यायचा आणि अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पेपरमध्ये ठेवून वरून दुसरं प्लॅस्टिक टाकून अशा प्रकारे छान अलगदपणे आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एका बोटाने देखील आपण हे पीठ पसरवून घेऊ शकता. इतकं सॉफ्ट हे पीठ आपण भिजवलेलं आहे आणि अगदी परफेक्ट पुरी इथे तयार होत आहे. तर तुम्ही जर नवशिके असाल तरी देखील तुम्ही अगदी परफेक्टपणे ही पुरी करू शकता. इतकी साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे आपण परत वाटीने ही पुरी कट करून घेऊयात आणि साईडचं पीठ काढून आपण आता ही पुरी हातावर काढून परत तेलामध्ये छान घालून घेऊयात. तर इथे तेल अगदी मीडियम फ्लेमवरच गरम असायला हवं, फार जास्त कडकडीत तेलामध्ये ही पुरी घालू नका, नाहीतर ही आतपर्यंत शेकले जाणार नाही आणि मध्ये ती कच्चीच राहील आणि मग ती कुरकुरीत होणार नाही, आत ती आतमध्ये ती सॉफ्टच राहील. तर इथे बघू शकता अशा प्रकारे जर पुरीवरती तेल घालत राहिलं तर ती छान टम्म फुगते आणि मग ती छान क्रिस्पी कुरकुरीत अशी तयार होते. तर इथे बघू शकता तीन ते चार मिनिटे आपण पुरी छान कुरकुरीत अशी तळून घेतलेली आहे. तर इथे सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे खमंग अशा तळून घेतलेल्या आहेत. अगदी कुरकुरीत पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता आता ह्या दह्यासोबत अप्रतिम अशा लागतात किंवा तुम्ही जर इथे नारळाची चटणी केली तरी देखील चालेल.
तर इथे पुरी बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. तर या आवाजावरून तुम्हाला नक्कीच कळत असेल की आपली पुरी किती कुरकुरीत, किती क्रिस्पी अशी तयार झालेली आहे आणि तेवढीच ती टेस्टी देखील आहे. तर या महाशिवरात्रीला नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर तुम्हाला एक पुरी मी इथे तोडून देखील दाखवते. तर बघू शकता किती कुरकुरीत अशी पुरी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी थोडीशी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. रेसिपी पाहिल्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद.